तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सुलक्षणा घरात एकटी असते. ती आपल्या रूममध्ये येते. खिडकीजवळ ती उभी असताना तिला सरूचा आवाज ऐकू येतो. सरू म्हणते, सुलक्षणा आता बास, आता तुझ्या घरच्यांच्या जीवावरती मी नाही उठणार. आता तुझ्या घरातल्या सगळ्यांना तुझं सत्य मी सांगणार. कोणापासून काही लपवून ठेवणार नाही. तू काय चीज आहेस, काय काय केलंय, सगळ्यांपासून काय काय लपवलं ना, मी सगळं सांगणार. सुलक्षणा घाबरते. ती खिडकी उघडून बघते, पण खिडकीच्या पलीकडे कोणीच नसतं. सुलक्षणाला वाटतं की संपलं, सरू आता आपल्या घरामध्ये आली आहे, तिचा आवाज ऐकू येतोय, आता ती घरातल्या सगळ्यांना सगळं सांगणार आणि आपलं भांडं फुटणार. सुलक्षणा घाबरलेली असते. तर इथे युगने धर्माधिकाऱ्यांची प्रॉपर्टी विकण्याचा प्रयत्न केलेला असतो. कावेरी त्याला ओरडते. कावेरी विचारते, का करतोयस तू हे असं सगळं, कशासाठी, पैशांसाठी का? युग म्हणतो, नाही, पैशांसाठी काही करत नाही. तुला माहिती आहे, यश आणि मी आम्ही दोघे सारखे दिसतो. त्याचं कारण माहिती आहे? याचं एकच कारण आहे, आम्ही दोघं जुळे भाऊ आहोत. युग तिला सगळं सांगतो. सरूवरती जो अन्याय झाला, म्हणजे सरूने जी स्टोरी सांगितली युगला, ती युग कावेरीला सांगतो. आणि तो कावेरीला म्हणतो, जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही ना तोपर्यंत लढत राहणार. आणि या सगळ्यामध्ये आमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही, तू सुद्धा नाही, लक्षात आहे? कावेरीला धक्का बसतो. कावेरीला सुलक्षणाबद्दल एवढी मोठी गोष्ट कळते. तिला वाटतं की नाही, आपण सुलक्षणाला या सगळ्याबद्दल विचारायलाच हवं. आता कावेरी जी घरामध्ये युगची आई म्हणून आली आहे आणि युग कोण आहे हे सगळं घरात सांगू शकेल का हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात बघू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरी सगळ्यांना गोळी दाखवते आणि ती सरूला जाब विचारते. कावेरी म्हणते, सांगा ना कसली गोळी ही आणि माच्या ज्यूसमध्ये तुम्ही का टाकली होतीत, सांगा, उत्तर आहे? सरू म्हणते, सॉरी, माझ्याकडे काहीच उत्तर नाहीये, मी जाते इथून निघून. सुलक्षणा तिला थांबवते. सुलक्षणा म्हणते, नाही ताई, तुम्ही कुठे जायचं नाहीये. सुलक्षणा सरूची माफी मागते आणि ती सगळ्यांना म्हणते, मीच सांगितलं होतं यांना ज्यूसमध्ये गोळी टाका. सगळे विचारतात, का, कशासाठी? सरू म्हणते, ताई जाऊ द्या हो, तुम्ही काही सांगू नका, मीच जाते. खरं तर एवढ्या मोठ्या घरात राहायची माझी लायकी नाहीये, तरी पण मला तुम्ही दोन दिवस राहू दिलं, आता मी जाते इथून. सुलक्षणा म्हणते, नाही ताई, तुम्ही कुठेच जायचं नाही, तुम्ही माझ्यासाठी सगळं केलं, तुम्ही निर्दोष आहात, निष्पाप आहात हे सगळ्यांना कळलं पाहिजे. सुलक्षणाला आठवतं की सुलक्षणाने हे कधी सांगितलं होतं. सुलक्षणाला आठवतं की ती बीपीची गोळी घेत होती आणि त्याच वेळेला सरू तिथे येते. सुलक्षणा घाबरते. सरू विचारते, काय झालं, का घाबरलात, कसली गोळी ही? सुलक्षणा सगळं सांगते. सुलक्षणा म्हणते, अहो जेव्हा यश लंडनला गेला ना त्यावेळेस मला बीपीचा त्रास चालू झालाय. मी घरात कोणाला काही सांगितलं नाहीये. घरात सगळ्यांना माझी खूप काळजी वाटेल ना, आणि कावेरी माझ्या मागे पुढेच करत असते, तिला खूप भीती वाटेल. मला कोणालाच जीव टांगणीला लावायचा नाहीये, त्यासाठी मी कोणाला काही सांगितलं नाही. मी गुपचूप गोळी घेते, कोणाच्या नजरेत येऊ देत नाही.
सरू म्हणते, एवढंच ना, मग मी एक काम करते ना, तुमच्या ज्यूसमध्ये गोळी टाकते, म्हणजे कसं आहे तुम्ही ज्यूस घेतला की कोणाला काही कळणार पण नाही आणि गोळी पण पोटात जाईल. सुलक्षणा म्हणते, चालेल, आजपासून तुम्ही ही गोळी ज्यूसमध्ये टाकत जा. सुलक्षणाच हे सगळ्यांना सांगते. युग म्हणतो, बघितलं, मी सांगितलं होतं ना, माझी आई असं कधी वागूच शकत नाही, सिद्ध झालंय ना. कावेरी, यापुढे माझ्या आईवरती कुठलेही आरोप करताना दहा वेळा विचार करायचा आणि पुन्हा असं वागलात ना तर गाठ माझ्याशी आहे. कावेरी, तुम्हाला कसं कळत नाही? अहो, ज्यांनी तुमच्या नवऱ्याचा जीव वाचवलाय त्यांच्यावर तुम्ही असे आरोप करताय? तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. यापुढे अजिबात शंका वगैरे घ्यायची नाही. आत्ताच्या आत्ता तुम्हाला यांची माफी मागावीच लागेल. माझ्या आईची माफी मागा, नाही तर मा तुम्हाला शिक्षा करतील. कावेरी माफी मागायला पुढे होते. अमृता इथे मनात म्हणते, हे काय चालू आहे? कावेरी आणि यश असे कधी भांडलेच नव्हते, हे काहीतरी वेगळे काहीतरी वेगळं यांचं चालू आहे. कावेरी पुढे होते आणि सरूची माफी मागते. सरू पण मोठ्या मनाने माफ केलं असं दाखवते. कावेरीला माहिती असतं की सरू आणि युग यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे. कावेरी त्या दोघांना पण अद्दल घडवायची, त्यांना जाब विचारायचा आणि त्यांना चांगलंच धमकवायचं ठरवते. तर थोड्या वेळाने सरू युग रूममध्ये असतात. कावेरी त्यांच्या रूममध्ये येते आणि त्यांना झापून काढते. कावेरी म्हणते, ही असली नाटकं आहे ना पुन्हा करायची नाही आहे, आणि मला तुम्ही त्रास द्यायला सगळं करताय मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही पुन्हा हे असं काही केलं ना तरी मी बाहेर जाऊन सगळ्यांना सांगेल की हा यश नाही आहे, हा युग आहे. पैशांवर नजर आहे ना, पैसा मिळूच देणार नाही मी. युग म्हणतो, चालेल, आम्ही अजिबात घाबरत नाही. तू कशाला जाऊन सांगते ग, मी जाऊन सांगतो की मी युग आहे आणि यश सोबत काय झालंय, तू कसं लपवलंय तेही सांगतो. अगं कावेरी, जरा विचार कर, साधं यश लंडनला गेला तर मला बीपीचा त्रास चालू झाला. तिला जर कळलं की यश वरती गेलाय मग तर काय, ती पण वरती जाईल. म्हणून सांगतोय असे फालतू आरोप पुन्हा करायचे नाही. आम्ही गरीब आहोत पण हे असले काही करणार नाही. कावेरी म्हणते, माहिती तुम्ही कसे आहात ते, पण एक लक्षात ठेवा, माझी सी सी टी व्ही सारखी नजर आता चोवीस तास तुमच्यावरती असेल. युग तिला हो म्हणतोय आणि जायला सांगतो. कावेरी निघून जाते. सरू इथे मनात म्हणते, कावेरी तू खूप मोठी चूक केली, या सगळ्याचे परिणाम आणि शिक्षा या तुझ्या सुलक्षणाला भोगावे लागणार. तर थोड्या वेळाने उदय कावेरीकडे येतो. तो कावेरीला काही पेपर्स देतो आणि याच्यावरती अर्जंटली सह्या करून दे म्हणून सांगतो. उदयला मीटिंग असते म्हणून तो बाजूला निघून जातो. कावेरी ते पेपर्स बाजूला ठेवते आणि ती किचनमध्ये जाते. युगने सगळं बघितलेलं असतं. युग धावत तिथे येतो आणि तो प्रॉपर्टीचे पेपर्स त्या जागी ठेवतो. युग ठरवतो की आता काहीही झालं तरी आपला हक्क मिळवायचा. कावेरीचे पेपर्सवरती सह्या घ्यायच्या आणि ही सगळी प्रॉपर्टी विकून पैसा मिळवायचा. युग तिथे पेपर्स ठेवतो आणि लपून बसतो. थोड्या वेळाने कावेरी तिथे येते, त्या पेपर्सवरती सह्या करते आणि बाहेर निघून जाते. कावेरीच्या हातात पेन तसाच राहतो. कावेरी पेन ठेवण्यासाठी मागे वळते आणि तिला समोर युग दिसतो. युगच्या हातामध्ये पेपर्स असतात. कावेरी विचारते, तू इथे काय करतोयस? युग म्हणतो, मी वॉशरूममध्ये होतो, इकडे आलो, पेपर्स बघितले, मी कसले वाकून बघितलं आणि आता चाललोय. युग निघून जातो. कावेरीला शंका येते पण तिला वाटतं की युग काही करणार नाही. कावेरी पेपर्स घेते आणि उदयला नेऊन देते.
तर थोड्या वेळाने युग पेपर्स घेऊन शेठकडे येतो. तिथे वकीलही बसलेले असतात. शेठ विचारतात, ओरिजिनल पेपर आहेत ना हे? युग म्हणतो, हो ओरिजिनल पेपर आहेत. आता सगळी प्रॉपर्टी विकायची आणि तुमचा पैसा आहे काय तो घेऊन टाकायचा आणि उरलेले सगळे पैसे माझ्या अकाउंटला आले पाहिजे. युग धर्माधिकाऱ्यांची सगळी प्रॉपर्टी विकत असतो. तर इथे कावेरी किचनमध्ये असताना उदय तिथे येतो. उदय कावेरीला म्हणतो, कावेरी पेपर्सवरती सह्या करायला सांगितल्या होत्या, तू केल्या नाही? कावेरीला आठवतं की तिने तर पेपर्सवरती सह्या केल्या होत्या, पण त्यावेळेस युग होता, म्हणजे युगनेच काहीतरी गडबड केली. कावेरी त्या पेपर्सवरती सह्या करते आणि युगला शोधायला जाते. तर इथे युग ते पेपर्स देतो आणि शेठला सांगतो, शेठ मी तुम्हाला सांगितलंय ना सगळी प्रॉपर्टी विकायची आणि जो काही पैसा असेल ना तो माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे. युग ते पेपर्स देत असतो आणि तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी युगच्या हातावरती काठी मारते आणि ते पेपर हिसकावून घेते. कावेरी त्या शेठला सांगते की या युगने आम्हाला फसवले, आम्ही काही सह्या केलेल्या नाहीये, हे खोटे पेपर्स आहेत. शेठ तिथून निघून जातो. कावेरी युगला म्हणते, पुन्हा केलंस ना तू, तेच केलंस ना, तू प्रॉपर्टीसाठी हे करत होतास हे दिसलंय मला. आता तुला ही प्रॉपर्टी कधीच मिळणार नाही. मी तुला पैसे द्यायचे कबूल केले होते ना, ते पैसे सुद्धा देणार नाही. तू आता त्या घरामध्ये कसा राहतोय ना ते बघतेच मी. आता मला किती त्रास झाला तरी चालेल, पण मी घरातल्या सगळ्यांना सगळं सांगून टाकणार. युग म्हणतो, ए काकूबाई तू काय सांगणार ग कुणाला, तुझ्या आधी मीच सगळ्यांना सांगतो. आणि तुला माहितीये मी हे सगळं का करतोय ते, यामागे सुद्धा कारण आहे. कावेरी विचारते, काय कारण आहे? युग म्हणतो, खूप मोठं कारण आहे आणि तुला कळलं ना तर तू आमच्या बाजूने होऊन जाशील. युग सगळं सांगणार असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.